चला मित्रांनो, आदर्श कोचिंग क्लासेसच्या या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मी उमेश thorat या आदर्श कोचिंग क्लासेस या युट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो. जे कोणी या चॅनलवर नवीन असतील त्यांना कृपया विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि विचारलेल्या प्रश्नांवरती कमेंट करा. चला तर आपण आपला एक नवीन कन्सेप्ट जो की रेल्वे आणि त्याचा लांबी याच्यावरती काही क्वेश्चन विचारले जातात, जे क्वेश्चन फक्त नवोदयलाच नाही तर वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामला पण विचारले जातात. तर त्या टाईपचे क्वेश्चन आपण आज पाहणार आहोत. त्यातला हा पहिला क्वेश्चन पहा. याच्यामध्ये क्वेश्चन पहा, आता बोर्डवरती तुम्हाला एक क्वेश्चन आहे one thousand two hundred fifty म्हणजे एक हजार दोनशे पन्नास मीटर लांबी असलेला एक आगगाडी दोन मिनिटात एक किलोमीटर अंतर कापते. जर ती स्थिर म्हणजेच उभ्या असलेल्या दुसऱ्या आगगाडीला चार मिनिटात ओलांडत असेल तर त्या उभ्या असलेल्या गाडीची लांबी असेल, म्हणजे त्या गाडीची लांबी किती असेल, जी गाडी उभी आहे त्याची लांबी आपल्याला विचारलेली आहे. आणि सोबत चार ऑप्शन पण आहेत आपल्याला. ऑप्शन नंबर ए आहे one thousand two hundred fifty metre, option B दिलेला आहे five hundred metre, option C आहे सेवन हंड्रेड फिफ्टी मीटर आणि ऑप्शन डी आहे वन थाउजंड मीटर. अशा पद्धतीने आपल्याला काही ऑप्शन आहेत. तर या सगळ्या ऑप्शनचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. पहा, लक्ष द्या. तर यामध्ये सगळ्यात महत्वाचा कन्सेप्ट म्हणजे आपल्याला रेल्वेचा जो क्वेश्चन आहे हा लांबीवरती विचारलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला असं म्हटलेलं आहे की one thousand two hundred fifty metre लांबी असलेली एक रेल्वे गाडी. म्हणजे पहा, क्वेश्चन समजून घेताना पहिल्यांदा थोडंसं इमेजिन करून घ्या, अशी एक रेल्वे गाडी आहे, अशी एक काय ही रेल्वे गाडी आहे. आता ही एक रेल्वे गाडी आहे, सपोज अशी एक रेल्वे गाडी आहे, ठीक आहे. आता हे जे रेल्वे गाडी आहे या रेल्वे गाडी आपण इथून झाली चालली असेल तर या रेल्वे गाडीची लांबी किती आहे, one thousand two hundred fifty metre. ही या आपल्या रेल्वे गाडीची लांबी आहे. आता पुढे काय म्हटलं त्यांनी की एक हजार दोनशे पन्नास मीटर लांबी असलेली एक रेल्वे गाडी किंवा एक आगगाडी दोन मिनिटात एक किलोमीटर अंतर पार करते. म्हणजे किती मिनिटात, पहा लक्ष द्या, ही रेल्वे गाडी किती मिनिटात, दोन मिनिटात किती अंतर, एक किलोमीटर एवढं अंतर पूर्ण करते. मग एक किलोमीटर म्हणजे किती रे आपल्याला माहिती आहे. आता किलोमीटरला मीटर मध्ये साठी कन्वर्ट करायचं, कारण ऑप्शन आपल्याला सगळे मीटर मध्ये दिलेले आहेत. मग आपण किलोमीटरला मीटर मध्ये कन्वर्ट करून घेऊ की दोन मिनिटात एक किलोमीटर म्हणजेच काय, म्हणजेच एक हजार मीटर.
एक किलोमीटर म्हणजे किती? एक हजार मीटर. मग दोन मिनिटात एक हजार मीटर एवढा अंतर ती कापते, म्हणजे हा त्याचा झाला त्या रेल्वेचा स्पीड. दोन मिनिटामध्ये एक हजार मीटर असा तिचा स्पीड आहे, वेग आहे. पुढे जर ती स्थिर उभ्या असलेल्या एका दुसऱ्या आगगाडीला चार मिनिटात ओलांडते, आता तिच्या बाजूला, आता समजा ओलांडते म्हणजे काय, ओलांडते याचं मिनिंग असं आहे की इथे एक दुसरी रेल्वे गाडी, इथे एक दुसरी रेल्वे गाडी आहे, अशी एक दुसरी रेल्वे गाडी आहे समजा, लक्ष द्या. आता ही दुसरी रेल्वे गाडी दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर आहे, कारण एका पटरीवर असणार व्यक्ती, समजा आता दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर दुसरी एक रेल्वे गाडी आहे, पण ती कशी आहे, स्थिर आहे म्हटलं त्याने. स्थिर म्हणजे एका ठिकाणी उभी आहे, ती हालचाल करते का, ती एका ठिकाणी उभी आहे. आता त्यांनी म्हटलं की ही जी आपली रेल्वे गाडी इथून पुढे जाणार आहे, ही या रेल्वेला किती मिनिटात ओलांडते, चार मिनिटात. आणि रेल्वेचा स्पीड आपल्याला लक्षात आला की दोन मिनिटांमध्ये एक हजार मीटर ती अंतर पार करते. मग आता चार मिनिटात जर ती या दुसऱ्या रेल्वेला ओलांडत असेल तर त्या उभ्या असलेल्या गाडीची लांबी आपल्याला काढायची. पण मग पहिल्यांदा आपल्याला हे विचार करायचा की जर या गाडीचा एका मिनिटा दोन मिनिटामध्ये एक हजार मीटर ओलांडण्याचा जर स्पीड असेल तर ही गाडी त्यानं दुसरी गाडी गाडी ओलांडली चार मिनिटामध्ये. ओलांडली म्हणजे काय झालं, ओलांडली म्हणजे ही गाडी पार झाली. म्हणजे आपली ही रेल्वे जी सुरुवातीला तुम्हाला दिसते ही रेल्वे कुठं आली म्हणजे आपण ओलांडली म्हणू. जर ही रेल्वे या ठिकाणी पोहोचली, पहिली रेल्वे गाडी जी आपली ती जर आपली या ठिकाणी पोहोचली, ज्यावेळेस ती या ठिकाणी पोहोचेल त्यावेळेस आपण काय म्हणू की या रेल्वे गाडीनं ही रेल्वे जी उभी आहे ती ओलांडली, पूर्णपणे ओलांडली. ओलांडली म्हणजे इथून तिने ओलांडायला स्टार्ट केली आणि शेवटचा जो पार्ट आहे, समजा या रेल्वेचा हे शेवटचं टोक आहे, हे रेल्वेचं शेवटचं टोक कुठे यायला पाहिजे, जी गाडी उभी आहे तिच्या पुढच्या टोकावर, पुढच्या टोकाजवळ ही शेवटचं टोक यायला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या, आपला हा इथं रेल्वेचा तो लोको पायलट इथं बसलेला आहे, रेल्वेचा लोको पायलट इथं बसलेला आहे. इथून त्यानं रेल्वे घेतली चालवत आणि ही रेल्वे त्याच एक हजार मीटर दोन मिनिटात एक हजार मीटरच्या स्पीडनं जर वेगाने जर निघाली तर तिनं ही उभी असलेली रेल्वे, ही उभी असलेली रेल्वे तिनं किती मिनिटात ओलांडली म्हटलं. आता ओलांडली म्हणजे ती इथून कुठे पोहोचली, इथून ही रेल्वे इथं पोहोचली म्हणजे आपण म्हणू ओलांडली. म्हणजे याचा अर्थ या रेल्वेने डिस्टन्स किती कव्हर केला, तर या रेल्वेनं इथपासून म्हणजे हे समोरचं जे टोक आहे त्याला आपण असं म्हणू, या पहिल्या रेल्वेचं टोक याला आपण ए म्हणू आणि याला बी असं म्हणू. तर ए हे टोक कुठे पोहोचलं रे, या इथं, आणि बी हे टोक इथे भेटलं. म्हणजे आपल्या रेल्वेनं डिस्टन्स किती कव्हर केला, तर आपल्या रेल्वेचा ए टोक इथं इथं होतो सुरुवातीला. हे चार मिनिटात, किती मिनिटात, चार मिनिटात, चार मिनिटामध्ये ही रेल्वे आपली जी सुरुवातीची रेल्वे आहे ती कुठे पोहोचते? या समोरचं जे ए टोक आहे ते इथपर्यंत पोहोचतं. म्हणजे हा जो डिस्टन्स आहे तो जर आपल्याला काढायचा असेल तर तो डिस्टन्स कुठून काढावा लागेल रे? या इथपासून तर इथपर्यंतचा एवढा डिस्टन्स तिने ओलांडला ना. सुरुवातीला टोक कुठं होतं? इथं होतं, म्हणजे सुरुवातीला रेल्वे इथं होती, पण चार मिनिटानंतर ती कुठे कुठपर्यंत आलं? समोरचं टोक तिचं इथपर्यंत आलं, म्हणजे एवढा डिस्टन्स तिनं कंप्लीट केला, बरोबर आहे. म्हणजे तिनं आपल्याला फाइंड आउट करायचं की चार मिनिटात किती डिस्टन्स कव्हर केला. पहा, चार मिनिटात किती डिस्टन्स ओलांडते आपल्याला माहिती आहे का? दोन मिनिटात एक हजार मीटर, तर चार मिनिटात किती आपल्याला माहिती आहे का? चार मिनिटात किती डिस्टन्स ओलांडते आपल्याला माहिती आहे, त्याला म्हणू आपण एक्स. आता एक लक्षात घ्या, दोन मिनिटात जर एक हजार मीटर तर चार मिनिटात किती, बरोबर आहे का?
दोन किलोमीटर.
काय लक्षात घ्या, आता हे ओरली पण काढू शकतो तुम्ही, एकदम सोपा प्रश्न आहे की दोन मिनिटात जर एक हजार मीटर तर तसंच अजून दोन मिनिटात अजून एक हजार मीटर, म्हणजे चार मिनिटात किती डिस्टन्स कव्हर होईल रे? अजून एक हजार मीटर होईल ना. दोन मिनिटात जर एक हजार तर अजून अजून दोन मिनिटं पुढे वाढलं टाइम, म्हणजे काय अजून चार मिनिटात किती डिस्टन्स झाला तो?
दोन हजार.
दोन हजार मीटर. Very good. पण हा दोन हजार मीटर म्हणजे कोणता डिस्टन्स? हा डिस्टन्स येतो हा. चार मिनिटात तिनं इथं इथं होती ती, चार मिनिटात ती कुठं पोहोचली? इथं पोहोचली. ज्यावेळेस इथं पोहोचली त्यावेळेस आपण काय म्हटलं की तिने ही रेल्वे ओलांडली. मग हे समोरचं टोक इथं होतं, ते आता कुठं पोहोचलं? इथं. इथं पोहोचलं म्हणजे याचा अर्थ हा जो डिस्टन्स आहे इथपासून तर हे समोरचं टोक इथपर्यंत आलं, म्हणजे या रेल्वेनं किती डिस्टन्स कव्हर केलं? दोन हजार मीटर. मग हा डिस्टन्स म्हणजे कशा कशाचा डिस्टन्स? तर आपल्या या अगोदरच्या रेल्वेचा डिस्टन्स म्हणजे एक हजार दोनशे पन्नास मीटर या रेल्वेची लांबी अगोदरच्या, आणि आपली जी उभी रेल्वे आहे तिची लांबी आपल्याला माहिती, तिची लांबी आपण समजू एक्स. या दोघांचे ऍडिशन म्हणजे दोन हजार मीटर आहे. समजू आलं का? या उभ्या असलेल्या रेल्वेची लांबी आणि सध्या आपण जी चालवत आहे त्या रेल्वेची लांबी दोघांची एकत्र केली तेव्हा आपण म्हणू शकतो की हा डिस्टन्स तिने कव्हर केला. ज्यावेळेस समोरचं टोक इथं पोहोचलं, समोरचं टोक आपल्या पूर्ण रेल्वेला क्रॉस करून इथपर्यंत आलं, त्यावेळेस आपण म्हटलं ओलांडलं. ओलांडलं म्हणजे इथपासून इथपर्यंत रेल्वे पोहोचण्यासाठी तिने किती डिस्टन्स कव्हर केला रे? चार मिनिटात दोन हजार मीटर. म्हणजे हा डिस्टन्स दोन हजार मीटर आहे ना इथपासून ते इथपर्यंतचा. म्हणजे याचा अर्थ दोन हजार मीटर लांबी कशाची? तो उभ्या रेल्वेची, उभी रेल्वे प्लस सुरुवातीची रेल्वे आहे ना, चालू असलेली रेल्वे, चालू असलेली रेल्वे आपल्या चित्रामधून समजतं आपल्याला है ना. उभी असलेली रेल्वे चालू असलेली रेल्वे, उभी असलेली रेल्वेची लांबी आपल्याला माहिती आहे का? ती काय सपोज करायची आपण एक्स. चालू असलेली रेल्वेची लांबी किती आहे? एक हजार दोनशे पन्नास. ते सुरुवातीला दिलेली एक हजार दोनशे मीटर लांबीची रेल्वे आघाडी, बरोबर आहे. आणि उभी असलेली रेल्वे आणि चालू असलेली रेल्वे ज्यावेळेस इथपासून इथपर्यंत पोहोचली म्हणजे दोन हजार मीटर कव्हर झालं, म्हणजे हे टोटल डिस्टन्स किती आहे? दोन हजार मीटर.
मग आता काय करायचं? आपल्याला समजलं की उभी असलेली रेल्वे आणि जी चालू रेल्वे आहे या दोघांचं डिस्टन्स किंवा दोघांनी दोघांमधला जो अंतर आहे तो टोटल आता दोन हजार मीटर झाला. पण दोघांमधलं अंतर म्हणजे काय? उभ्या असलेल्या रेल्वेची लांबी आणि चालू असलेल्या रेल्वेची लांबी दोघांची ऍडिशन म्हणजे ते दोन हजार मीटर आहे. मग एक काम करायचं, एक हजार दोनशे पन्नास ला तिकडे पाठवून द्या. काय होईल? एक्स बरोबर दोन हजार, इकडचा प्लस मध्ये तिकडे गेला तर काय झाला? एक हजार दोनशे पन्नास. म्हणजे काय झालं रे? एक्स is equal to दोन हजार मधून एक हजार दोनशे पन्नास वजा करा, दोन हजार वजा एक हजार दोनशे पन्नास. पाच झिरो मधून झिरो वजा, इथून मायनस होते, इथून बरोबर, इथून बरोबर घेतले, काय इथून बरोबर घेतले, तिकडे आले वन, इथे किती झाले टेन, टेन याला बरोबर झाले नाईन, इथं आले टेन, टेन मधून फाय मायनस करा, किती राहिले फाईव्ह, नाईन मधून टू मायनस करा सेवन, वन मायनस वन म्हणजे एक्स ची व्हॅल्यू किती आली सेवन हंड्रेड फिफ्टी. आणि एक्स म्हणजेच काय? उभ्या असलेल्या रेल्वेची लांबी. म्हणजे उभ्या रेल्वेची लांबी किती? म्हणजे उभ्या रेल्वेची किंवा आखाडीची लांबी होता आपण, रेल्वेची लांबी किती आहे? सातशे पन्नास. आणि अंतर हे मीटर मध्ये घेतला आपण कन्व्हर्ट करू, म्हणजे सातशे पन्नास काय झाला मीटर. हा आपला ऑप्शन आहे का सातशे पन्नास? आपला ऑप्शन आहे सी. क्वेश्चन समजला? Okay, you can take screenshot. लक्ष द्या. चला घेऊया नेक्स्ट पुढचा प्रश्न. पहा तसाच एक अजून थोडासा एक सोपा प्रश्न आहे, पहा लक्ष द्या. एक माणूस मोटार गाडीने एकशे ऐंशी किलोमीटर तीन तासात कापतो, त्याच वेगाने एकशे वीस किलोमीटर अंतर कापायला त्याला आणखी किती वेळ लागेल असा प्रश्न आहे. आता पहा तो अंतर ओलांडतो किती? एकशे ऐंशी किलोमीटर. किती तासात? तीन तासात. म्हणजे अंतर दिलेलं आहे आणि वेळ दिलेला आहे. आपल्याला वेग माहिती नाही, आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. काय फॉर्म्युला? एक वेग, वेग बरोबर अंतर भागीला काळ, किंवा इंग्लिशमध्ये आपण फॉर्म्युला घेतला होता काय? Speed is equal to distance upon time. आता फॉर्म्युला माहिती की नाही आपल्याला? Speed is equal to distance upon time. मग आता या फॉर्म्युलानुसार आपल्याला आन्सर कंप्लीट करायचे. पहा पहिल्यांदा एक माणूस मोटार गाडीने एकशे ऐंशी किलोमीटर अंतर कापतो तीन तासात. एकशे ऐंशी किलोमीटर किती अंतर किती तासात कापलं? तीन तास. म्हणजे त्याचा तासी स्पीड काढायचा आपल्याला, तासी वेग, की त्याने एका तासात किती अंतर ओलांडलं. पहा कसं काढणार? फॉर्म्युलानुसार काय करायचं आपल्याला वेग काढायचा आहे, त्याचा तासी वेग काय काढायचा आपल्याला, त्याचा तासी वेग बरोबर अंतर किती ओलांडलं त्यानं? एकशे ऐंशी किलोमीटर. आणि किती तासात? तीन तासात. तीन तासात एकशे ऐंशी किलोमीटरला डिवाइड करा, काय होईल? एकशे ऐंशी किलोमीटर तीन तासामध्ये डिवाइड होईल. थ्री वन जा Three six eighteen, three zero, म्हणजे त्याचा ताशी वेग किती रे?
Zero.
सिक्स्टी किलोमीटर, साठ किलोमीटर एवढा त्याचा ताशी वेग आहे प्रति तास, एका तासाचा वेग. पण त्यांनी काय म्हटलं, त्याच वेगाने त्याला अजून किती किलोमीटर अंतर ओलांडायचं, तर पुढचे एकशे वीस किलोमीटर, एकशे वीस किलोमीटर साठी लागलेला वेळ, एकशे वीस किलोमीटर साठी लागणारा वेळ काढायचा आपल्याला, लागणारा वेळ. मग आता पहा, एकशे ऐंशी किलोमीटर अंतर ओलांडलं त्यावेळेस त्याला तीन तास लागले, म्हणजे त्याचा एका तासाचा स्पीड होता साठ किलोमीटरचा, बरोबर आहे. आता त्याला अजून एकशे वीस किलोमीटर अंतर ओलांडायचं, मग अजून त्याला किती वेळ लागणार आहे, तर परत बरोबर काय सूत्र, लागणारा वेळ बरोबर अंतर भागीला वेग, अंतर भागीला वेग, बरोबर आहे. आता हा सूत्र थोडस बदलला पण लागणारा वेळ, वेळ म्हणजे काळ, बरोबर आहे, काळ वाटल्यास असं लिहा, काळ, लागणारा काळ. आता काळ किती लागणार ते काढायचं ना आपल्याला, एकशे वीस किलोमीटर ओलांडण्यासाठी लागणारा काळ किती, तर अंतर भागीला काळ, या सूत्रामध्ये आपण उत्तर लिहू. काय, तर काळ आपल्याला काढायचा, अंतर किती, एकशे वीस किलोमीटर ओलांडण्यासाठी वेग किती आहे, साठ किलोमीटरचा, बस साठ ने एकशे वीस ला डिवाइड करा, zero zero cancel, six one जा सिक्स टू जा, किती तास, दोन तास. आपल्याला प्रश्न काय विचारला, प्रश्नावर परत एकदा या, कारण दोन तास आन्सर आहे आपण म्हणू शकतो, पण दोन तास आन्सर साठी आपल्याला काय करायचं पहिल्यांदा पहा, त्याच वेगाने पुढचे एकशे वीस किलोमीटर अंतर कापायला त्याला आणखी किती वेळ लागेल, आणखी किती वेळ लागेल, दोन तास. हे आपल्याला याचं आन्सर आहे. ठीक आहे, ओके, टेक अ स्क्रीनशॉट.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती एक क्वेश्चन दिसतोय. प्रश्न असा आहे, एक गाडी पाच तासात चारशे पन्नास किलोमीटर अंतर जाते, अजून तीन तासात ती गाडी चालत राहिली तर त्या गाडीने कापलेले एकूण अंतर असेल. हा प्रश्न कुठेतरी एका नोटबुकवर कुठेतरी नोट डाऊन करा आणि या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. पर्याय आहेत दोनशे सत्तर किलोमीटर, एकशे ऐंशी किलोमीटर, सातशे वीस किलोमीटर, तीनशे साठ किलोमीटर. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओच्या शेवटी एकदा कमेंट करून जायचं आहे, तर सर्वांनी प्रयत्न करा.
चला तर घेऊया नेक्स्ट क्वेश्चन. पहा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, पुढचा प्रश्न पहा, एक आग गाडी आठ तासात चारशे ऐंशी किलोमीटर अंतर जाते, तर दोन तासात ती किती अंतर जाते? हा पण सोपा प्रश्न आहे. पहा लक्ष द्या, काय म्हटलेलं आहे, आठ तासात चारशे ऐंशी किलोमीटर जाते, म्हणजे आठ तासात चारशे ऐंशी किलोमीटर जाते म्हणजे याचा अर्थ इथं पण आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा त्या गाडीचा तासी वेग काय करावं लागेल आपल्याला, वेग, आणि वेग बरोबर सूत्र काय, वेग बरोबर अंतर भागीला काळ, बरोबर आहे. किंवा इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो त्याला? Speed is equal to distance upon time. बस या फॉर्म्युल्यानुसार आन्सर आपल्याला लिहायचे. पहा लक्ष द्या, किती अंतर किती आहे? चारशे ऐंशी किलोमीटर. किती तासात? आठ तासात. म्हणजे गाडीचा तासी वेग किती? आठ ने चारशे ऐंशी ला भागून टाका, किती होतं उत्तर पहा बरं. आठ एक एट वन एट, आणि एटच्या टेबल मध्ये फोर्टी एट आहेत का पहा बरं. एट सिक्स फोर्टी एट, एट zero किती आला इथं वेग? म्हणजे त्या रेल्वेचा वेग जो आहे त्या गाडीचा, आगगाडीचा, तो किती आहे? साठ किलोमीटर प्रति तास. हा झाला रेल्वेचा वेग. आपल्याला काय विचारलं तर दोन अजून दोन तासात ती किती अंतर जाईल? अजून दोन तासात किती अंतर जाईल? तर पुढील दोन तासात किंवा अजून दोन तासात आहे ना, अजून दोन तासात, दोन तासात किती अंतर जाईल ते काढायचं आपल्याला. दोन तासात किती अंतर जाईल काढायचं आपल्याला. दोन तासात काप कापलेले अंतर, दोन तासात कापलेले अंतर हे आपल्याला काढायचे. कसं काढणार मग आता? एका तासात तासी वेग साठ किलोमीटर म्हणजे याचा अर्थ एका तासात ती साठ किलोमीटर जाते, लक्षात येते. मग एका तासात जर ते साठ किलोमीटर जाते तर अजून दोन तासात म्हणजे काय करायचं? सरळ सरळ आपण असं करू शकतो, अंतर बरोबर आपल्याला अंतर बरोबर काय करायचं? तासी वेग साठ किलोमीटर आणि मल्टिप्लाय बाय असलेले तास, साठ साठ दोन वेळेस सिक्स्टी मल्टिप्लाय बाय टू किती होतं?
One twenty
one hundred twenty kilometre. एवढं अंतर ती काय होईल पुढील दोन तासात ओलांडेल. एकशे वीस बरोबर.
Yes sir.
Option number A is the correct answer.
Sir, आमचं पण झालं.
Okay, चला आवश्यकता असली तर you can take screenshot.